राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. मनोज जरांगे पाटलांची बीड अंतरवाली अंतरवाली सराटी येथे जी सभा होती ती पूर्णपणे संपन्न झालेली आहे आणि खरोखर या सभेला, या आंदोलनाच्या ठिकाणी मराठ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि लाखो करोडोच्या संख्येने मराठे त्या ठिकाणी एकत्र आले होते. तर आपण त्या ठिकाणी काय काय घडलं, मनोज जरांगे पाटलांना समाजाने कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या आणि शेवटी मनोज जरांगे पाटलांनी समाजाला कुठलं आश्वासन दिलं आणि नक्की इलेक्शनला मतदानाला निवडणुकीला मतदान कोणाला करायचं, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. छोटासा व्हिडिओ असेल परंतु व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मराठा आरक्षणाचा विषय खूप दिवसापासून प्रलंबित पडलेला आहे. सरकारला सरकारकडून अपेक्षा होती की आचारसंहिता लागायच्या अगोदर जी कॅबिनेट मिनी मीटिंग झाली त्या कॅबिनेट मीटिंगमध्ये मराठा आरक्षणाचा आणि धनगर आरक्षणाचा सम प्रश्न हा मिटवला जाईल असं सगळ्यांना अपेक्षा होती. धनगर समाजाला अपेक्षा होती आणि मराठा समाजाला देखील अपेक्षा होती, परंतु असं घडताना आपल्याला कुठं बघायला मिळालेलं नाही. त्याच्यानंतर मराठा समाजाचं धनगर समाजाचं तर आरक्षण पूर्णपणे द दाबलेलंच आहे म्हणा, किंवा धनगर समाजात जो एखादा एक दोन माणसं बोलत होते आरक्षणासंदर्भात, आता ती कुठं बोलताना आपल्याला दिसत नाहीत. परंतु मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय जिवंत ठेवला त्या एका माणसाने, म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलांनी आज बीड सभे बीड येथे म्हणजे अंतरवाली सराटी येथे सगळ्या समाजाला बोलवलेलं, मराठा समाजाच्या सगळ्या लोकांना बोलवलेलं की बाबांनो आपल्या पुढची नि, दिशा नियोजन काय करायचं हे सगळ्या गोष्टीसाठी चर्चा करण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो पाहिजे. सगळ्यांनी एक एकमताने आपली चर्चा केली पाहिजे आणि ठरवलं पाहिजे की नक्की आता आपल्याला निवडणुका येत आहेत, निवडणुकीमध्ये मतदान कोणाला करायचं आहे. बहिष्कार तर मतदानावरती करायचा नाही. शंभर टक्के मराठ्यांनी एकानेही घरात थांबायचं नाही, सगळ्यांनी मतदान करायचं हे अगोदर सांगितलं होतं, पण ते मतदान करायचं कोणाला हे सांगितलं नव्हतं, ते तुम्हाला आज सांगितले. तर मित्रांनो, समाजाकडनं प्रश्न आले होते मनोज जरांगे पाटलांना की आम्ही आता मतदान कोणाला करायचं. तर पहिला प्रश्न म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी सजेशन केलं की बाबा आपण काय करूया की एक हजार उमेदवार निवडून उभे करूया प प्रत्येक ह्याच्यामध्ये. तर तसं केलं तर बघा तुम्हालाही माहिती आहे की मत विभा मतविभाजन होणार आणि त्याचा दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याला कोणाला तर लाभ होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर समाजाचं असं म्हणणं आहे की आपण एक जिल्ह्यातनं एकच उमेदवार देऊया अपक्ष, प्रत्येक उमेदवाराला एक अपक्ष उमेदवार देऊया आणि सगळ्यांनी मिळून अशा उमे त्या उमेदवाराला आपण मदत करूया किंवा त्या उमेदवाराला आपण निवडून आणूया. दुसरी गोष्ट असे की आपण येणाऱ्या ही हा पण एक मुद्दा होता. दुसरी गोष्ट मुद्दा असा आहे की निवडणुकीमध्ये उभा राहणाऱ्या प्रत्येक निव सदस्याला म्हणजे जो आता उमेदवार असेल नि खासदारकीच्या निवडणुकीला ह्यांच्याकडून आपण लिहून घ्यायचं की आम्हाला सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पाहिजे, जर तुम्ही देणार असेल तर आम्ही अख्खा सगळे आमच्या गावातले मराठे तुमच्या पाठीमागे उभा राहू. जर असं होणार असेल तर तसं पण समाजाने ह्याही गोष्टीला नकार दिला. त्याच्यानंतर असं ठरलं आता की तीस तारखेपर्यंत तीस मा मार्चपर्यंत सगळ्यांनी आपापल्या गावातल्या लोकांनी, इंटरेस्टेड लोकांनी, जे जे उमेदवार इच्छुक आहेत अशांनी मनोज जरांगे पाटलांकडे लिस्ट द्यायला द्यायची आणि त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील हे लिस्ट फायनल करणार आणि समाजाच्याच बा हिशोबाने त्या त्या माणसाला व अपक्ष म्हणून उभं राहायची संधी देणार आहेत. आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की हे सरकार आपली जिरवते, तर आता आपली वेळ आलेली आहे की आपण ह्यांची जिरवली पाहिजे. म्हणजे साधी सिंपल गोष्ट हीच आहे की अपक्ष उमेदवार उभा करणार आणि सगळ्या मराठ्यांनी मिळून किंवा सगळ्या समाजांनी मिळून त्या उमेदवाराला निवडून आणायचं. कारण बघा आता धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटलेला नाही आहे, बाकी लिंगायत समाजाचा प्रश्न मिटलेला नाही आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न मिटलेला नाही आहे. महाराष्ट्रातल्या सरकारने खरोखर सांगतो बऱ्याच गोष्टींना फक्त आणि फक्त लांबवत ठेवलं, त्या गोष्टी कुठल्याही प्रकारच्या मार्गी लावलेल्या नाहीत. मी म्हणतोय बऱ्याच, याचा अर्थ असा नाही की सगळ्याच गोष्टी, पण भरपूर अशा गोष्टी आहेत की त्या मिटवल्या नाहीत तर त्या वाढवल्या गोष्टी किंवा त्या लांबवत ठेवल्या आणि त्या लांबल्यामुळं बघा चिंगम आपण खातो, चिंगम खाऊन खाऊन एकदा खाल्ला म्हणजे थोडा वेळ खाल्ला लगेच टाकून दिला तर त्याची चव मिळते, खात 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 राहिलं तर त्याची काय चव निघून चव चव निघून जाणार आहे. तसं या सरकारने केलेलं आहे. गोष्टी था लांबवत ठेवल्या लांबवत ठेवल्या त्या आता सगळे चव निघून गेलेले आहे, सरकार सगळ्या सरकारच्या विरोधात सगळी जनमत हे गेलेलं आहे. तर त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांना प्रश्न विचारला की तुम्ही जे उभे करणारा अपक्ष उमेदवार आहे ते फक्त मराठा समाजाचेच असतील का इतर कुठल्या समाजाचे देखील असतील? तर मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले ते सम कुठल्याही समाजाचे उमेदवार असतील, मराठा समाजाचे असतील, धनगर समाजाचे असतील किंवा इतर कुठल्याही समाजाचे उमेदवार असले तरी देखील आपण एकत्र यायचं आणि उमेदवाराला निवडून आणायचं आणि आपली म्हणजे सर आपण सरकारकडे आपली मागणी मांडतो ना, तर आपण आता मा मागणारे नाही, आपण देणारे बनायचं. म्हणजे तुम्हाला कळलं ना की सरकारमध्ये स्थापन जायचं आणि आपण हक्काने आपल्या ती गोष्ट मागू शकतो. जी बऱ्याच मराठा समाजाच्या लोकांची ही भावना होती की मनोज जरांगे पाटील उभा राहावे इलेक्शनला, पण त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की मला कुठल्याही प्रकारचं निवडणूक लढण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, पण मी तुमचा मार्गदर्शक बनू शकतो किंवा तुम्हाला रस्ता दाखवू शकतो की कुणाला कुठं जायचं, काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलांनी स्वतःचा पक्ष काढावा आणि त्या पक्षाच्या अंतर्गत छत्रछायेखाली या सगळ्या उमेदवारांना एकत्र करून त्यांनी ही अपक्ष का होईना पण निवडणूक लढवावी आणि भले आत्ता अपक्ष लढवतील, येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांनी पक्ष काढून एक वेगळा मार्ग आणि एक वेगळा पर्याय जनतेसमोर त्यांनी ठेवायला पाहिजे. कारण जनता ऑलरेडी वि विपक्षाला पण कंटाळलेली आहे, सरकार सत्ताधाऱ्यांना पण कंटाळलेली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या रूपामध्ये एक नवीन पक्ष उदयास यायला पाहिजे, जेणेकरून जनतेला तो पर्याय मिळेल. मित्रांनो, तुमची पण इच्छा अशीच असेल की मनोज जरांगे पाटलांनी स्वतःचा एक पक्ष काढावा आणि मार्गदर्शक, भले त्यांना निवडणूक नाही लढवायची नका लढवू, पण तुम्ही एक मार्गदर्शकच्या रूपामध्ये थांबा आणि पक्ष काढून तुम्ही समाजातील इतर लोकांना पर्याय उपलब्ध करून द्या. अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांपर्यंत आपला हा व्हिडिओ गेला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. आपल्या भावाचा चॅनल आहे आणि तुमचं मत, प्रतिक्रिया काही पण असू द्या, मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.